जसजशी 27 तारीख जवळ यायला लागली तशी उत्सुकता पण वाढते आणि ती उत्सुकता मला एका गोष्टीची खूप जास्त आहे. माती आणणं एक मोठं टास्क आहे, कारण माती डायरेक्ट माळ्यावर आहे. गणपती बनवायला बाजारात शाडूची माती मिळते, पण मी 2 वर्षाआधीच माती घेऊन ठेवलेली होती, ती माळ्यावरून बाहेर काढायची होती. माळ्यावर जाऊन माती शोधणं एक टास्क होतं, पण मेन प्रॉब्लेम हा होता की मी जे डिझाईन तयार केलंय मूर्ती बनवण्यासाठी ते मला जमणार आहे का नक्की.
ही बघ बरं.
2 किलो माती सापडली फक्त आणि गणपती बनवायला माझ्याकडे टूल नाही सगळे, म्हणून बारावीचा डिसेक्शन बॉक्स कामाला येईल आता. कारण चित्र काढताना खूप जास्त एक्सपेक्टेशन्सनी डिझाईन तयार केलं मी, पण माझ्या त्या डिझाईनवर मातीने पाणी फिरवलं आणि मी विदाऊट एनी प्लॅन गणपती बनवायला सुरुवात केली, कारण एवढ्याशा मातीत तसा गणपती बनवणं खूप कठीण होतं. गणपती बनवत असताना मध्ये मध्ये स्वतःची चिडचिड खूप होत होती, कारण गणपतीचे डोळे कितीही प्रयत्न केले तरी नीट बनतच नव्हते. मग विचार केला की मी मातीचा गणपती बनवतो का बरे, मला तो आवडतो आणि तो बनवताना आनंद घेता येतो म्हणून. मग चिडचिड करण्यापेक्षा जसा जमतोय तसा गणपती बनवूया. मग गणपती बनवण्याचा पूर्ण आनंद घेतला आणि शेवटी गणपती चांगला पण झाला, माझ्या मताने तरी. आता हा जेव्हा पूर्ण सुकेल तेव्हा त्याला रंगवता येईल. प्रयत्न करतोय की नैसर्गिक रंगच वापरेल, पण तोपर्यंत गणपतीला आराम.